आज मुलुंडमध्ये युवकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले गेले आहे. युवक प्रेरणा फाउंडेशन व महर्षी दयानंद फाउंडेशन I A S अकादमी यांच्या संयुक्त विद्यमाने विवेक प्रेरणा अभ्यासिकाचे भव्य उद्घाटन आज सकाळी साडेदहा वाजता बी एम सी मार्केट बिल्डिंग, पहिला मजला, त्रिदेव टॉवर शेजारी, भक्तिमार्ग, मुलुंड पश्चिम येथे करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याला मुलुंडचे आमदार मिहीर कोटेचा प्रमुख पाहुणे म्हणून लाभले, तर I A S Avinash Dharmadhikari आणि चाणक्य मंडळ परिवाराचे फाउंडर या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभले. या अभ्यासिकेमध्ये विद्यार्थी आणि युवकांना करिअरच्या योग्य मार्गदर्शनासाठी व शैक्षणिक साधनांसाठी संपूर्ण सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. विद्यार्थ्यांसाठी पाच हजाराहून अधिक पुस्तकांचे भव्य वाचनालय, विनामूल्य I Q आणि अभिक्षमता चाचणी, करिअर काउन्सिलिंग तसेच देश विदेशातील विविध स्पर्धा परीक्षांसाठी कोचिंग सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे येथे U P S C, M P S C, banking, railway, defence, NET, SET, NEET, I I T, J E E, C A, C S, M B A, L L B, G M T अशा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील परीक्षांसाठी आवश्यक पुस्तके व मार्गदर्शन विनामूल्य दिले जाणार आहे. या उद्घाटन सोहळ्यात मनोज कोटक यांनी या उपक्रमामागचा उद्देश स्पष्ट करताना सांगितलंय की आजच्या शिक्षण व्यवस्थेतील व्यापारीकरणामुळे अनेक विद्यार्थ्यांची स्वप्ने अपूर्ण राहतात. अशा परिस्थितीत विवेक प्रेरणा अभ्यासिका मध्यमवर्गीय आणि गरीब कुटुंबातील मुलांसाठी मोठा आधार ठरणार आहे.
युवक प्रेरणा फाउंडेशन माध्यमाने कॉम्पिटेटिव्ह एक्झाम या सगळ्या स्तरावरच्या परीक्षेकरिता लागणारं सर्व साहित्य आणि सर्व प्रकारचं गायडन्स उपलब्ध असणारं हे केंद्र आहे. आज अविनाश धर्माधिकारी सरांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं आहे आणि राऊंड the clock हे केंद्र सुरू राहणार आहे. ज्या मुलांना स्वतःचं करिअर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सच्या माध्यमाने घडवायचं आहे, त्या सर्व मुलांना आजपासून मी इथे निमंत्रित करतो. आपलं करिअर घडवण्यासाठी युवक प्रेरणा फाउंडेशन पुस्तक आणि ट्रेनिंग ही सगळी मदत आपल्याला देणार आहे आणि हे निशुल्क राहणार आहे. त्यामुळे मुलांनी या अभ्यासिकेचा लाभ घ्यावा अशी सर्वांना मी विनंती.
अ, सर, साधारणतः किती संख्या आपल्या या लायब्ररीत बसू शकते विद्यार्थ्यांची आणि हे फक्त मुंबईतील विद्यार्थ्यांसाठी आहे की बा- अ, आजूबाजूच्या शहरातील विद्यार्थी याचा लाभ घेऊ शकतात?
मुंबई, ठाणा हे दोन्ही परिसरासाठी हे ओपन आहे आणि त्यासाठी लागणारी सर्व व्यवस्था ही इथेच उभी केली जाणार.
सर, किती गरजेचा होता मुंबईमध्ये बघा, किती गरजेचं आहे, सर्व बाहेरचे आहेत.
समाजामध्ये चांगले अधिकारी निर्माण करणं, प्रशासकीय अधिकारी उत्तम प्रकाराचे व्हावे ही अपेक्षा घेऊन हे केंद्र सुरू करण्यात आलं आहे आणि मला विश्वास आहे की या शहरावरती प्रेम करणारे सर्वच लोक या अभियानामध्ये आम्हाला मदत करतील.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष I S Avinash Dharmadhikari यांनी या उपक्रमाचे कौतुक करत विद्यार्थ्यांना योग्य दिशा आणि प्रेरणा मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे.
एकतर ही एक आदर्श अभ्यासिका सुरू झाली.
हे जे इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध होतं त्याचा सगळ्यात उत्तम उपयोग मनोजभाईंनी सुरू केला. मी ज्या सगळ्या फॅसिलिटीज पाहिल्या त्या खरंच मुलांना अभ्यासाला, ज्यामुळे चित्ताची एकाग्रता, शिवाय त्यातली अत्याधुनिकता आणि सर्व पुस्तकं, तर मी म्हणणार आहे याच दिशेने पुढे ते होत राहावं. आणि मग याच्या माध्यमातून अर्थात उद्याच्या अधिकाऱ्यांचं चरित्र घडण, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास आणि ते या देशाप्रती समर्पित असणे. आणि मला विश्वास आहे की मनोजभाई तेच काम करतायत, म्हणूनच मी त्यामध्ये मीही त्यांचा सहकारी आहे. त्या वरुणसाठी माझा, मनोजभाईंचा आणि आम्हा सर्वांचाच शब्द आहे की तुम्हाला जीवनात काही कमी पडू देणार नाही ही आमची जबाबदारी आहे, पण स्वच्छ आणि कार्यक्षम अधिकारी होणे ही तुमची जबाबदारी आहे.
या अभ्यासिकेमुळे मुलुंड परिसरातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण व स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी सर्व साधने एका ठिकाणी मिळणार आहेत, ज्यामुळे आर्थिक अडचणींमुळे शिक्षणात येणारे अडथळे दूर होतील. वज्र पटेल यांच्या शैक्षणिक मार्गदर्शनाखाली हे केंद्र युवकांना गुणवत्ता, मार्गदर्शन आणि प्रेरणा देणारे ठरेल, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केलाय. विद्या अमृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.